तर त्यांनी त्यासाठीच पोलिसांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही त्यासाठी पण अप्लाय करा. समोरचे जे आझाद मैदान जे आहे तिकडे याचे 10 पट आहे, म्हणजे जे आपण उपोषणाला बसणार आहोत त्याच्या 10 काय 10 जास्तच असेल ते, आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या अजून जे 10 पट जे आहे ते क्रॉस मैदान आहे. आता आपल्याला जी सोय करायची आहे की बेसिकली कसं कसं आपल्या लोकांना काय पाहिजे असतं की मनोज दादा उपोषणाला बसल्यावरती हां
ते हावळे पाटलांची आणखी एक मागणी प्रचंड मोठी आहे की आम्ही सगळं आमचं दाणा पाणी घेऊनच
नाही ते झालं, ते त्यांनी मला कालच सांगितलं. ती ही मागणी त्यांची नाही आहे. आम्ही जेव्हा जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये येतो आणि जेव्हा जेव्हा मुंबईचा विषय निघतो, त्या मुंबईचा मोर्चा काढायचा, तेव्हा मनोज दादा फक्त एकच सांगतात, बाकी सर्व आम्ही करू पण माझी ती व्यवस्था करून ठेवून दे.
फार चांगलं झालं.
हां, ती एक व्यवस्था. आणि त्या व्यवस्था ते जसं मागे होतं त्यावेळेसुद्धा आम्ही जवळजवळ 500च्या आसपास महानगरपालिकेने तिथे टॉयलेट्स लावले होते. आता ते स्वतःच अलर्ट आहेत आणि त्यांना सगळं कळलेलं आहे की ह्यावेळची जी जनसंख्या जी असणार आहे किंवा जो मराठा समाज येणार आहे तो त्याच्यापेक्षा कित्येक पटीने असणार आहे. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे टॉयलेट्स अवेलेबल आहेत ते सगळे मागून घेत आहेत, पाण्याची व्यवस्था करतायत. म्हणून सांगितलं ना, ह्यावेळी ते आपल्या पुढे आहेत ते. तसं आता मगाशी विरूंनी सांगितलं की आमच्या आणि आम्हाला तो अनुभव येतो आहे की आम्ही जेव्हा एखादी गोष्ट सांगितलं तुम्ही आम्हाला फसवू नका, तुम्ही आम्हाला गाफील ठेवू नका असं सांगतात. त्यामुळे ज्या सोयी सुखसोयी ज्या पाहिजे, सुखसोयी म्हणता येणार नाही, ज्या आपल्याला तात्पुरत्या ज्या सोयी पाहिजे आहेत नैसर्गिकसाठी, त्यासाठी आपल्याला हां
मुंबईमध्ये ट्रॅफिकची सगळ्यात जास्त समस्या आहे. जरांगे पाटील म्हणतायत की 6 कोटी मराठी मुंबईमध्ये आहेत. काय अवस्था होईल बरं मुंबईत?
काय अवस्था काय होणार आहे? जे जे असतील मुंबईला त्या टीव्हीवरती बघायचं जरांगे पाटलांना ज्यांना.
नाही,
आणि मुंबईमध्ये एक सांगतो तुम्हाला मी, जरी 6 कोटी आले किंवा अजून किती आले तरी मुंबईचा मराठा सर्वांना आम्ही पूर्ण उरणार. आम्ही तुमची सोय जी आहे, जी आपला जो माझा बांधव जो येणार आहे, माझा भाऊ किंवा माझी बहीण येणार आहे, त्याच्या सगळ्या ज्या काही लागणाऱ्या ज्या सुखसोयी म्हणत नाही मी, जरी ह्याच्या ज्या बाकीच्या सुविधा लागणार आहेत त्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण होणार. हे आमचा शब्द आहे. मागे सुद्धा तुम्ही येणार होतात, तुम्ही आम्हाला चॅलेंज दिलं, तुम्ही वाशीला थांबलात. यावेळी आमचं जे त्यावेळचं जे राहिलेलं स्वप्न जे आहे की मनोजदादांचे पाय इथे लागायला पाहिजेत, हां, कारण आम्ही सांगतो, कारण सगळ्यांचे भरपूर आहेत की तुम्ही मगाशी म्हणलात आपण बोलता बोलता गणेश उत्सव आहे, हे आहे, ते आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मी सांगतो तुम्हाला, जरी गणेश उत्सव असला तरी असून दे, काही प्रॉब्लेम नाही आहे. 5 दिवस सुट्टी आहे. मगाशी मग बाईट देताना किंवा भाषणामध्ये तेच सांगितलं की गणेश उत्सव आहे, सगळं ठीक आहे, पण यावेळी सर्वात मोठा जो महागणपती येणार आहे तो जालन्यात येणार आहे.
आणि असंही बोललं जात आहे सर्वांकडनं.
आणि तो काय एकटा येणार नाही आहे, तो काय एकटा येणार नाही आहे, आपल्या बरोबर 6 कोटी गणांना घेऊन येणार आहे प्रत्येकाच्या घरात.
प्रत्येकाच्या घरचं गणित.
आणि मी मुलांना सांगत होतो की ह्यावेळची सर्वात मोठी महापूजा असणार ती आझाद मैदानाला असणार आहे. कारण यावेळची महापूजासाठी जो आपण ज्याच्याकडे पूजा करणार आहोत आणि जो प्रसाद मिळणार आहे तो महत्त्वाचा असणार आहे. जो 50% आरक्षण जे मागतात आपण संपूर्ण मराठा समाज, हा आपण प्रसाद घेण्यासाठी इकडे आलो आहे आणि त्याशिवाय आपण इकडे जाणार नाही आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्तालय कार्यालयामध्ये काही मंडळी भेटीसाठी आले होते. मग आता प्रशासन अलर्ट मोडवर गेलंय का? काय वाटतं तुम्हाला?
सुपर अलर्ट मोडवरती, सुपर खूप.
काय काय गोष्टी घडतायत आता?
म्हणजे आत्ताच आम्हाला कळलं की आत्ताच पत्रकारांनी सांगितलं की त्यांच्यावरती काहीतरी बैठका चालू आहेत, हे चालू आहेत, ते चालू आहेत. तर त्यांनी आम्हाला विचारलं, म्हटलं विरणला विचारलं त्यांनी काही मराठा नेत्या पण आहेत. म्हटलं नेते, म्हटलं सर्व मराठा इकडे आहेत आणि नेता माझा तिकडे जालनाला आहेत. म्हटलं हे जे भुरटे नेते जे आहेत त्यांना तुमच्या माध्यमानं सांगतो की तुम्ही आमच्या पश्चात कुठलं घेऊ नका. जे काय आत्ता बोलेल तर माझा मनोज जरांगे दादाच बोलेल, एवढं सांगतो. जे त्यांनी ठरवलं आहे ते द्या, नाहीतर त्यांनी आम्हाला खूप वाईट वाटतं. मी मनोजला पण त्याशी बोललो मी दादाला की म्हटलं तू जे सांगतोस ना ठीक आहे, भावनिक होतो, सगळं होतो की मी येईन तर त्यासाठी येईन, घेईन तर मी म्हटलं आरक्षण घेऊन जाईन, नाहीतर माझ्या इकडनं तुम्ही शव घेऊन जा. आम्हाला तर खूप बोचतं इकडे, तुम्हाला सांगतो मी. कारण त्याच्यावरती आम्ही हे प्रयत्न करतो की हे आंदोलन कसं होणार. कारण आत्तापर्यंत आपण मोर्चे बघितलेत, आंतरवाली सराटी सचिन तुम्ही उपोषणं बघितलेत. आम्ही फक्त मोर्चासाठी येतो आणि बाकीच्या गोष्टीसाठी येतो, मिटिंगसाठी येतो, पण मुंबईने फक्त मोर्चे बघितलेत. असं भव्य दिव्य असं जो उपोषण आहे तर आमच्या नशिबी आम्ही फर्स्ट टाईम करणार आहोत. आणि हे करत असताना जो आम्हाला जो मान हे मिळणारा जो आहे की हे सगळं ऑर्गनाईज करायचा किंवा आम्ही पण खूप धन्य झालेलो आहोत, खूप धन्य झालो आहोत या समाजासाठी किंवा आपल्या समाजासाठी आम्ही कित्येक वर्ष लढतोय. पण ह्या ज्या जी असणार म्हणजे वर्ल्ड कपसारखं आहे ते, मराठा समाजाचा वर्ल्ड कप आहे तो, आहे ना, युनिव्हर्सचा कप आहे तो, की त्या दिवशी आम्हाला 28ला 29ला उपोषण चालू होईल आणि जर लवकरात लवकर कसं भेटेल तो खरंच. आणि ते आम्ही कालच आमच्या ते अध्यक्ष होते मराठा महासंघाचे, त्यांनी सांगितलं की जी सोमवारची रविवारची जी मिटिंग जी आहे, आम्ही कोकणातली माणसं आहोत, आम्ही गाऱ्हाणं घालतो, तर पहिला जाऊन सिद्धिविनायकाला गाऱ्हाणं घाला की हे उपोषण जे आहे यावेळी ते सक्सेसफुल व्हायला पाहिजे. गेल्या वेळी आपण फक्त सगळे सोयऱ्याचा फक्त सचिन हे घेऊन गेलो, काय GR घेऊन गेलो आहे ना, पण तो GR काय झालं आपल्याला माहिती आहे त्याचं ते. यावेळी तसं नाही करायचं. यावेळी जे आपण आलो आहे ते आरक्षण 50%च्या आतमधलंच घेऊन जायचं.
काय वाटतं तुम्हाला ज्या मागण्या जरांगे पाटील आता सध्या या सिच्युएशनला करत आहेत आणि ज्या पद्धतीनं वाशीमधलं समाजाला आणि पाटलांना मागे जावं लागलं, एक आनंद घेऊन ते गेले होते, पण नंतर असं लक्षात येतं की नाही आपली कुठेतरी फसवणूक झाली, आपण जो उधळलेला गुलाल होता तो खरं तर तो विजयाचा नव्हता वगैरे, अशा बऱ्याचशा सेंटिमेंटल कॉम्प्लिमेंट्स आल्या काही मंडळींकडनं. त्यावरती तुमचं मत काय आणि आताच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्णत्वाकडे नेण्यासाठी सरकारने काय काय पावलं उचलली पाहिजे?
आता त्यांनी काय पावलं उचललं, तो मागचा जो विषय होता वसईचा, आपला वाशीचा, तो आपण सर्वांनी बघितला आणि त्यावरती झालं आपलं
आणि तो मी म्हणेल की विषय प्रचंड लागलेला आहे समाजाच्या मनाला की नाही आमची फसवणूक झाली, खरं तर आम्ही आनंदाने गुलाल उधळला होता पण आम्ही आलो वापस आणि तरी आम्हाला काही मिळालेलं नाही याची जाणीव ज्यावेळेस त्यांना होती, त्यावेळेस ते मंडळी देखील खूप प्रकर्षाने या गोष्टी बोलून दाखवतात.
लागलंय ना.
सो आता ज्या मागण्या आहेत किंवा आता ज्या ताकदीनं ते येणार आहेत, ती ताकद खरंच प्रचंड मोठी असू शकते, असणारच. कारण ज्यावेळेस आम्ही काही मंडळींना भेटतो, ज्यावेळेस त्यांच्याकडनं जाणून घेतो, ते केवळ एकच सांगतात की मागच्या वेळेस आलो होतो ना, त्यावेळेस आम्ही आरक्षण घेण्यासाठी आलो होतो, पण आता घेण्यासाठीच जाणार आणि मागच्या वेळेस आम्ही एका ट्रकने आलो होतो, आता चार चार ट्रक घेऊन जाणार, असंही बोलणारे काही मंडळी आम्ही त्यांचे बाईट्स आता या 2-4-8 दिवसांमधनं कलेक्ट केलेले.
येतो नाही.
सो या त्यांच्या भावनिक मुद्द्याशी तुम्ही कशा पद्धतीनं व्यक्त व्हाल?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलो आहे, ज्या जातीमध्ये, हा मराठा आहे आणि मराठ्यांचा इतिहास आहे. आपण लढाईत जरी कणखरने लढलो तरी आपण तहात हरतो, तहात हरतो.
हो.
आणि जास्तीत जास्त आपण तहात हरलो कुठे आहे, ते आपल्या लोकांबरोबर तहामध्ये हरलो आहे. तो देणारा पण आपलाच होता, GR देणारा सुद्धा आपलाच होता. आपण त्याला काही बोलू शकतो, विश्वासघात असेल, पाठीत खंजीर खुपसला असेल, काही असेल, पण जेव्हा जेव्हा आपण आलो आहे ते त्वेषाने आलो आहे. म्हणजे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायचा आहे की जे आपले पूर्वज आहेत ज्यांच्यावरती आपला संपूर्ण मराठा समाज विश्वास देऊन चालतो. जयसिंगांनी तह केलं है ना, आपण 23 किल्ले दिले, 23 किल्ले दिले. महाराजांना तो औरंगजेबाकडे घेऊन गेला, महाराज सुखरूप परत आले, त्या तिकडनं सुटून आले. आल्यानंतर काय केलं, सगळे असं 23च्या पैसे ते किती गेले, आपण 300च्या आसपास किल्ले घेतले. हे मराठ्यांचा तसा इतिहास आहे. भला आपण वाशीला हरलो असू, वाशीला आपली फसवणूक झाली असेल, पण आता नाही. आता तर तुझ्या तर आम्ही डायरेक्ट हातच घातला आहे, म्हटलं काय म्हटलं सामानाला, आता आम्ही सोडणार नाही तुला मी तिकडे. तर तसं जे हा जो प्रकार आहे तोचा होणार आहे आणि मनोजदादांनी ठरवलंच आहे. आज मनोजदादाची आम्हाला खूप काळजी आहे की त्यांची तब्येत जी आहे ती हा सर्वात मोठा.
कारण उपोषण आणि उपोषण आता.